Hello friends, welcome to my channel. आज आपण चटपटीत bhel कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य: चुरमुरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक चमचा लसूण आणि मिरचीचा ठेचा, फरसाण पाव किलो आणि चिंचगुळाची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं चिरमुऱ्यामध्ये आपल्याला एक चमचा लसूण आणि मिरचीचा ठेचा मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला मिक्स करून त्या चुरमुऱ्यांना लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित तिखटपणा आणि लसूण लागली जाईल. असं करून थोडंसं मिक्स केलं की त्यानंतर मिरची जी आहे ती आपल्याला परत निवडून काढायची आहे. चांगलं मिक्स करून चांगलं लावून घेतल्यानंतर ती परत आपल्याला लहान मुलांना पण द्यायची असते ना, म्हणून ती काढून घ्यायची. त्यासाठी हे जे दिसत आहेत ना मिरची, हे ती मी काढून घेते. मिरची दाताखाली घातल्यावर तिखट लागू नये म्हणून ती काढून घेतलेली चांगली. तर मी सगळी मिरची काढून घेते, तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये काढून झाल्यावर यामध्ये आपण फरसाण टाकायचे. फरसाण टाकून झाल्यावर त्यामध्येच मिक्स करून घेते फरसाणला. नंतर त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर असं सगळं एक टाकून परत एकदा मिक्स करून घेऊया. सगळं एकदम मिक्स करून झालं व्यवस्थित की त्यामध्ये आपण चिंचगुळाची चटणी टाकणार आहोत.
त्यामध्ये आपण आता चिंचगुळाची चटणी मिक्स करूया. आपल्या आवडीनुसार आपण चिंचगुळाची चटणी मिक्स करू शकतो. पहिली थोडी टाकून चांगलं मिश्रण मिक्स करून एकजीव करून घेऊया. बघा, चांगलं मस्तपैकी मिक्स झालेली आहे आणि आता ही भेळ खाण्यासाठी तयार आहे.